नमस्कार. तिसरे विश्वयुद्ध होणार. खूप ठिकाणी टीव्हीवर वेगवेगळ्या बातम्या येत आहे. भविष्यात 2025 साली तिसरं विश्वयुद्ध होणार, त्याच्यासाठी आपण काय केले पाहिजे, जर विश्वयुद्ध झाले तर आपल्या गुंतवणुकीचं काय होणार, हे संभ्रम खूप येतं. आणि त्याच अनुषंगाने काय होतं, मला इन्व्हेस्टरचे प्रश्न पण येत आहे का विश्वयुद्ध खरंच झाले तर काय होईल. आत्ताच आपण बघितलं, मागे इराण इराक पण युद्ध चालू होतं, इराणचं युद्ध चालू होतं, इस्रायलचं युद्ध चालू होतं. ते युद्ध थांबलं पण परत होण्याची शक्यता, हे खरंच ही शक्यता कोणी नाकारू पण शकत नाही, पण ते आपण थांबवू पण शकत नाही. मग आपण काय केलं पाहिजे, तर जी गोष्ट आपल्याला शक्य आहे, आपण युद्ध तर नाही थांबू शकत आहे, पण आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. जर आपण बघितलं, आत्ताच 8 दिवसापूर्वी टीव्हीवर बातमी होती का Relianceने जिओ स्टोअरसाठी 2025 सालामध्ये ते साधारणपणे 1 लाख कोटी रुपये गुंतवणूक करताय. ठिकठिकाणी वेगवेगळे Relianceचे स्टोअर्स उघडतात. मग जर अंबानींना हे कळतंय का तिकडे युद्ध झालं तरी माझा व्यवसाय ग्रो होणार आहे, तर मग सरळ गोष्ट आहे, जर व्यवसाय ग्रो झाला तर इक्विटी पण ग्रो होणार, तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये रिटर्न पण चांगले मिळणार. फक्त एवढंच आहे की युद्ध झालं तर मार्केटचे चढ उतार आहे ते आपल्याला सहन करायचे, पण लॉंग टर्मसाठी हे नक्कीच चांगलं पण आहे. लॉंग टर्मसाठी जितकं तुम्हाला मार्केट व्होलेटाईल मिळेल तेवढे रिटर्न पण जास्त मिळतील. त्याच्यामुळे निश्चिंत राहा आणि युद्धाचा विचार सोडून आपण आपली गुंतवणूक कायम ठेवा किंवा नवीन गुंतवणूक वाढवत राहा. धन्यवाद.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.